सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 5वी व्दितीय घटक चाचणी संपूर्ण कृतीपत्रिका म्हणजेच प्रश्नपत्रिका विषय गणित या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. वेळ आहे 1 तास आणि एकूण गुण आहे 20. 20 गुणांची ही चाचणी. हे चाचणीत जे प्रश्न तयार केलेले आहे, इथं मांडलेले आहेत, हे सर्व अध्ययन निष्पत्तीनुसार प्रश्न तयार केलेले आहे. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला पाहूया प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी आहे. प्रत्येक घड्याळात दाखवलेली वेळ त्या खालील चौकटीत लिहायची मित्रांनो आपल्याला. बघा इथं किती वाजून किती मिनिटं झालेले आहे, इथे किती वाजून किती मिनिटं झाले, इथे आणि इथे 1 मार्काला 1 या पद्धतीनं 4 मार्काला 4 आहेत. हे बघा पहिल्या याच्यामध्ये 2 वाजून 25 मिनिटं, इथे 7 वाजून 50 मिनिटं, इथे 8 वाजून 5 मिनिटं आणि इथे 4 वाजून 40 मिनिटं या पद्धतीनं आपल्याला इथं वेळ द्यायचा आहे. पुढे जाऊया. त्यानंतर जोड्या जुळवा. जोड्या जुळवामध्ये गट अ आणि गट ब. गट अ मध्ये इथं या पद्धतीनं इथं लिहिलेलं आहे बघा, 0.07 रुपये, 4.5 रुपये, 1 मीटर, म्हणजे मी केले फक्त म्हणजे मीटर, आणि 14.9 मीटर. तर इकडं आता त्याचं हे दिलेलं आहे. तर बघा 100 सेंटीमीटर 7 रुपये, 4 रुपये 50 पैसे, 7 पैसे आणि 14 मीटर 90 सेमी या पद्धतीनं. तर आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहेत मित्रांनो. तर बघा इथं 0.07 रुपये म्हणजे 7 पैसे. हे जर इथं 7 असते तर 70 झाले असते, इथं 7 असते, इकडे 0 0 असते तर 7 रुपये झाले असते. त्यानंतर 4.5 रुपये म्हणजे 4 रुपये 50 पैसे, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आणि 14.9 मीटर म्हणजे 14 मीटर 90 सेमी या पद्धतीनं. पुढे जाऊया. खालील तक्ता पूर्ण करा, 4 गुणांसाठी आहे. तक्ता पूर्ण करायचा आहे. बघा तक्त्यात काय दिलेलं आहे, वस्तू, वजन, दर आणि किंमत. वस्तू साखर, साखरेचा दर आहे, सॉरी साखरेचं वजन आहे 2.5 म्हणजे 2.5 किलो आणि दर आहे 32 रुपये किलो. तर त्याची या 2.5 किलोचे 32 रुपये किलोनं किती होते ते लिहायचं आहे आपल्याला. तांदूळ 4 किलो वजन आहे, 35 रुपये भाव आहे, 35 रुपये भावानं 4 किलोचे किती होते ते इथं लिहायचे. हरभरा डाळ 1.5 म्हणजे 1.5 किलो म्हणजे 1 किलो 500 ग्राम, त्याचा दर आहे 60 रुपये, मग 1.5 किलोचे 60 रुपयानं किती होतील. तूर डाळ 3 किलो, त्यानंतर दर आहे 70 रुपये, मग 70 रुपयांना 3 किलोचे किती होतील त्याची बेरीज इथं लिहायची. तर बघा उत्तर या पद्धतीनं 2.5 किलोचे 80 रुपये, 4 किलोचे 35 रुपयाने 140, 1.5 किलोचे 60 रुपये 90 रुपये आणि 70 रुपयाने 7 त्रिक 21 म्हणजे 210 रुपये 3 किलो तूर डाळचे. या पद्धतीनं उत्तर लिहिता येईल मित्रांनो. खालील दशांश अपूर्णांकाचे वाचन कसे कराल ते लिहायचे. इथं या पद्धतीनं लिहिलेलं आहे दशांश अपूर्णांक आणि त्याचं वाचन आपल्याला इकडं पुढं करायचं आहे. तर त्याचं वाचन या पद्धतीनं करता येईल मित्रांनो. 7 दशांश चिन्ह, 7.05, त्यानंतर 0.82 आणि 25 दशांश चिन्ह 06 या पद्धतीनं वाचन करता येईल, आपल्याला लिहिता येईल. हे 4 मार्काला आहे. पुढे जाऊया. पाचवा प्रश्न आहे 4 गुणांसाठी. एका ड्रेससाठी 2 मीटर 25 सेमी कापड लागते, तर 4 ड्रेससाठी किती कापड लागेल? याचा गुणाकार करावा लागेल 2.25 गुणिला 4. तर बघा याचा गुणाकार या पद्धतीनं मीटरचं मीटर खाली 8 आणि इकडं 25 चौक 100, तर याचं 8 मीटर आणि 100 सेंटीमीटर म्हणजेच एकूण 9 मीटर कापड लागेल. संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी सुरू केलेले नाटक 2.75 तासांनी संपले, तर नाटक किती तासात संपले किंवा संपेल? तर त्याचं देखील आपल्याला इथं काय करावं लागेल, याची बेरीज करावं लागेल. 2.75 तास म्हणजे 2 तास 45 मिनटं 6:30 मिळावं लागतील, कारण 6:30ला सुरू झालं तर मग किती वाजतील, तर त्या पद्धतीनं आपण काढल्यानं या पद्धतीनं आपण ते मांडू शकतो आणि 9 वाजून 15 मिनिटांनी नाटक प्रत्यक्षात संपेल. या पद्धतीनं आपण अतिशय साधी सोपी सरळ अध्ययन निष्पत्तीनुसार काढलेली ही प्रश्नपत्रिका आपण 20 मार्काची आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.